आम्ही विचारांनी एकच आहोत. उद्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अजित पवारांसोबत जायचं की नाही हा निर्णय सुप्रिया सुळेंना घ्यायचा आहे. साधारण दीड महिन्यांपूर्वी शरद पवारांनी हे वक्तव्य केलं होतं. मग त्यावरून राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा झाल्या. पण अजित पवार गटाकडून मात्र असा कोणताही विचार नसल्याचं सांगण्यात आलं. पक्षातील पदाधिकाऱ्यांकडून पक्षाला रामराम करण्याच्या हालचाली सुरू असतील, म्हणूनच शरद पवारांनी पक्ष एकत्रीकरणाबाबत विधान केलं असेल असं अजित पवार यांनी सांगितलं होतं. त्यामुळं राष्ट्रवादी एकत्रीकरणाबाबत अजित पवार गटाची कोणतीही तयारी नसल्याचं दिसून आलं. त्यातच पक्षाच्या वर्धापन दिनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जाहीर भाषणात प्रदेशाध्यक्ष पदावरून आपल्याला मुक्त करण्याची मागणी केली आणि पुन्हा एकदा वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. पण मंगळवारी पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या मेळाव्यात स्वतः शरद पवारांनी राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत जाऊ शकत नाही अशा आशयाचं विधान शरद पवारांनी केलं. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या शक्यता आता मावळल्या. पण शरद पवारांच्या या विधानानंतर आता शरद पवारांची राष्ट्रवादी फुटीच्या उंबरठ्यावर असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या. या चर्चांमागची कारणं काय? शरद पवार गटात फूट पडू शकते का? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी शरद पवार नक्की काय म्हणाले ते बघूयात. पिंपरी चिंचवडमधल्या कार्यकर्ता आढावा मेळाव्यात शरद पवारांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला चिंता असण्याचं कारण नाही, पण सगळे म्हणजे कोण? गांधी, नेहरू, चव्हाण, फुले, शाहू, आंबेडकर या विचारांचे असले तर ते मला मंजूर आहे, पण सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं ही भूमिका जर कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा नाही. कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही. त्यामुळं संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही, त्या दिशेनं आपल्याला पावलंही टाकायची नाहीत असं शरद पवार यांनी म्हटलं. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना स्वतः शरद पवारांनीच ब्रेक लावल्याचं दिसून येत आहे. यावर अजित पवारांनीही प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असल्याचं म्हटलंय. पण शरद पवार गटातील काही नेत्यांची अजित पवारांसोबत जाण्याची इच्छा असताना शरद पवारांनी ही भूमिका घेतल्यानं आता शरद पवार गटात फूट पडू शकते अशा चर्चांना सुरुवात झाली आहे. यामागचं पहिलं कारण म्हणजे शरद पवार गटाचं भविष्य. दोन हजार तेवीस मध्ये अखंड राष्ट्रवादी असताना शरद पवारांनी पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. तेव्हा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठं आंदोलन केलं. तेव्हा लगेचच शरद पवारांनी आपला राजीनामा मागे घेतला होता. पण त्यावेळी राज्याच्या राजकारणाचा अनुभव असलेले अजित पवार यांच्याकडे पुढचे पक्षाध्यक्ष म्हणून बघितलं जात होतं. पुढे राष्ट्रवादी फुटली, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाले, तर शरद पवारांना पक्षाचं नवीन नाव आणि चिन्ह मिळालं. पक्षफुटीनंतर आपणच आपल्या पक्षाचं नेतृत्व करणार असं शरद पवारांनी सांगितलं होतं. लोकसभा निवडणुकांच्या आधी पवारांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि लोकसभा निवडणुकीत पक्षाला मोठं यश मिळवून दिलं.
त्यामुळे शरद पवार गटातील नेत्यांमध्ये मोठा आत्मविश्वास निर्माण झाला. मुख्य म्हणजे शरद पवारांच्या वयामुळे त्यांच्या नेतृत्वावर प्रश्न निर्माण झाले होते. पण पवारांनी पक्षाला मोठं यश मिळवून देत आपलं नेतृत्व पुन्हा एकदा अधोरेखित करून दाखवलं होतं. त्यामुळं अजित पवारांकडूनही शरद पवारांकडे मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग झालं. थोरल्या पवारांच्या बाजूनं वारं असल्यामुळं विधानसभेतही पवार बाजी मारतील असा विश्वास पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांना वाटत होता. पण विधानसभेला शरद पवार गटाला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला आणि तेव्हापासूनच वातावरण फिरायला सुरुवात झाली. शरद पवारांचे अनेक मोहरे अजित पवारांनी गळाला लावायला सुरुवात केली. मुळात आगामी काळात पक्षाला नवीन उभारी देण्यासाठी शरद पवारांसारख्या खमक्या नेतृत्वाची गरज आहे. पण शरद पवार स्वतःच सध्या राजकीय निवृत्तीच्या वाटेवर असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं शरद पवारांनंतर कोण हा प्रश्न सध्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर निर्माण झालाय. शरद पवारांनंतर मास लीडर म्हणून पक्षात जयंत पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. पण त्यांच्या सातत्यानं भाजप प्रवेशाच्या होणाऱ्या चर्चा, त्यांनी पक्षाध्यक्ष पदावरून मुक्त करण्याची केलेली मागणी यामुळे जयंत पाटील यांच्या मनात चाललंय काय असंच म्हटलं जातं. त्यांनी पक्षाध्यक्ष पदावरून मुक्त करण्याचे संकेत दिल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. जयंत पाटील यांच्या मनात शिरावं लागेल, जबाबदारीतून मुक्त करण्याच्या मागणीमागं त्यांच्या मनात दुसरं काही आहे का हे समजून घ्यावं लागेल असं सूचक विधान फडणवीसांनी केलं होतं. त्यामुळं जयंत पाटील यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता वारशानं सुप्रिया सुळे यांच्याकडे पक्षाचं नेतृत्व आलं तरी त्यांच्याकडे दिल्लीतल्या राजकारणाचा चेहरा म्हणूनच पाहिलं जातं. शरद पवारांच्या कन्या म्हणून त्यांना पक्षातील कार्यकर्ते साथ देत असले तरी त्यांच्याकडे मास लीडरशिप नसल्याचंही बोललं जातं. त्यामुळं एकीकडं पक्षाला उतरती कळा लागलेली असताना शरद पवारांकडे ठाम नेतृत्वाचा अभाव असल्याचं बोललं जातंय. पण दुसरीकडं अजित पवारांसारखा स्ट्रॉंग लीडर आहे, म्हणूनच शरद पवार गटाचं भविष्य अधांतरी असताना आपलं राजकीय भविष्य सुरक्षित करण्यासाठी शरद पवार गट फुटीच्या मार्गावर असल्याचं सांगितलं जातं. शरद पवार गटात फूट पडू शकते असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे आमदारांची सत्तेची गरज. विधानसभा निवडणुकांच्या निकालापासून शरद पवारांचे आमदार वेगळ्या विचाराच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात होतं. राष्ट्रवादीतील आमदार विरोधी बाकांवर अस्वस्थ आहेत, त्यांना सत्तेचे वेध लागलेत, त्यांना आता सत्ता खुणावते. विरोधी बाकावर राहून कामं होत नसल्याचा सूर त्यांनी वरिष्ठांसमोर आळवल्याचं सांगण्यात येत आहे. मतदारसंघातली कामं करण्यासाठी सत्तेत असणं गरजेचं आहे असा आग्रह आमदारांनी पक्ष नेतृत्वाकडे केलाय. सत्तेसाठी शरद पवार गटाच्या बहुतांश आमदारांना सत्तेच्या जवळ यायचंय. एखादा अपवाद सोडला तर बहुतांश आमदारांनी त्यांची मनं आमच्यापाशी मोकळी केली आहेत असा गौप्यस्फोट राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून करण्यात आलाय. शरद पवारांच्या आमदारांनाही आपलं अस्तित्व कायम ठेवायचंय.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदारांना आपली ताकद सिद्ध करायची आहे. स्थानिक राजकारणात आपल्या गटाचे जास्तीत जास्त लोक निवडून आणत पुढच्या निवडणुकीला विधानसभेतली आपली सीट कन्फर्म करण्याचा आमदारांचा प्रयत्न असतो. पण आपली ताकद वाढवण्यासाठी लोकांची कामं करणं गरजेचं आहे आणि ही कामं सत्तेत गेल्यावरच मोठ्या प्रमाणात करता येतील, अशी शरद पवारांच्या आमदारांची भूमिका असल्याचं सांगितलं जात आहे. पण शरद पवारांनी कुठल्याही परिस्थितीत आपण भाजपसोबत जाणार नसल्याची भूमिका घेतली आहे. आताही भाजपसोबत गेलेल्यांना आपण जवळ करणार नसल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. शरद पवारांच्या या भूमिकेमुळेच पक्षातले बहुतांश आमदार फुटीच्या मार्गावर असल्याचं सांगितलं जातं. शरद पवार गट फुटीच्या उंबरठ्यावर आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे पक्षांतर्गत गटातटाचं राजकारण. मगाशी सांगितल्याप्रमाणे शरद पवारांनंतर पक्ष नेतृत्व म्हणून जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे या दोन नेत्यांकडे पाहिलं जातं. पण इथंच खरी मेख आहे. काही नेते जयंत पाटील यांच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त करतायत, तर काहींना सुप्रिया सुळे यांना पुढे आणण्याचा निर्णय पटणारा नाही. वरिष्ठ नेते विरुद्ध तरुण नेतृत्व असा एक सुप्त संघर्ष शरद पवार गटात असल्याचं पाहायला मिळतं. जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यातील अंतर्गत संघर्षाची अनेकदा पक्षात आणि विरोधकांमध्येही चर्चा झाली. पक्षात तरुण नेतृत्वाला संधी दिली जावी असा रोहित पवारांचा आग्रह आहे. हाच धागा ओढत जयंत पाटील यांनी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा, तरुण चेहऱ्याला संधी द्या अशी विनंती शरद पवारांकडे केली होती. पण हा जयंत पाटील यांचा डाव असल्याचं सांगितलं जातं. आपल्याला कोणत्याही पदाचा हव्यास नाही, शरद पवार सांगतील त्याप्रमाणे आपण काम करू हे दाखवण्याचा प्रयत्न यातून जयंत पाटील यांनी केल्याचं सांगितलं जातं. रोहित पवारांप्रमाणेच तरुण नेत्याला संधी देण्याची मागणी करत जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या मनात आपलं स्थान बळकट केल्याचं सांगितलं जातं. त्यांनी रोहित पवारांचा डाव त्यांच्यावरच उलटवल्याच्याही चर्चा होत आहेत. एकीकडे जयंत पाटील विरुद्ध रोहित पवार हा संघर्ष असताना शरद पवार गटात सुप्रिया सुळे यांचाही गट जयंत पाटील यांच्या विरोधात असल्याचं सांगितलं जातं. सत्ता केंद्र कुणाजवळ आहे हे दाखवून देण्यासाठी या दोन्ही गटांमध्ये छुपी स्पर्धा असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. सुप्रिया सुळेंनी पक्षातल्या अनेक महत्त्वाच्या पदांवर स्वतःच्या मर्जीतल्या लोकांची नियुक्ती केल्याचं म्हटलं जातं. एकूणच पक्षातली ही अंतर्गत गटबाजी शरद पवार गटाला फुटीच्या उंबरठ्यावर आणून ठेवत असल्याचंही सांगितलं जात आहे. शरद पवार गट फुटण्याच्या मार्गावर आहे असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे ग्राउंडची फळी अजित पवारांसोबत आहे. अजित पवार हे आज राज्यातील सत्ताधारी युतीचा भाग आहेत. त्यांच्या हातात शासकीय यंत्रणा आहे. त्यामुळं स्थानिक पातळीपासून राज्याच्या राजकारणापर्यंत अजित पवारांचा चांगला होल्ड आहे. अजित पवारांकडची सत्ताच शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना आकर्षित करत असल्याचं सांगितलं जातं.
अनेक दुसऱ्या फळीतले नेते अजूनही शरद पवार गटात कार्यरत असले तरी ते अजित पवारांशी संपर्क ठेवून आहेत. काही जण समांतर नाळ टिकवून ठेवत कुठे अधिक फायदा होईल हे पाहून निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनाही आपल्या स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षा आहेत. त्यांनाही स्थानिक राजकारणातून पुढे येत आपलं राजकीय करिअर घडवायचं आहे. त्यामुळं सत्तेतला नेता आपल्या सोबत असणं ही स्थानिक नेतृत्वाचीही गरज आहे. त्यात अंतर्गत गटबाजीमुळं आपलं नुकसान करून घेण्याची त्यांची मानसिकता नाही. त्यामुळं हळूहळू स्थानिक कार्यकर्त्यांची फळी अजित पवारांकडे सरकत असल्याचं दिसून येत आहे. नेतृत्व केवळ नावानं चालत नाही, ते जमिनीवरच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर उभं राहतं. पण तोच विश्वास आता अजित पवारांकडे शिफ्ट होत असल्यामुळं हे शरद पवार गटावरचं सगळ्यात मोठं संकट असल्याचं म्हटलं जात आहे. आपल्या कार्यकर्त्यांचा अजित पवार गटाकडे असलेला हा कल बघून नेतेही त्याच विचारात असल्याच्या चर्चा होतात. सध्या राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळं स्थानिक पातळीवर सुद्धा शरद पवार गटाच्या नेत्यांना भाजपशी जुळवून घेणं महत्त्वाचं ठरतं. हे फक्त आणि फक्त अजित पवारांसोबतच गेल्यानं शक्य होईल याची त्यांना जाणीव आहे. एकंदरीतच शरद पवार गटातील काही कार्यकर्ते, स्थानिक नेते आणि बहुतांश आमदार हे अजित पवारांसोबत जाण्यासाठी आग्रही आहेत. पण आता शरद पवारांनी अजित पवारांसोबत जाण्याच्या शक्यताच मोडीत काढल्यामुळं शरद पवार गटातली अस्वस्थता पुन्हा एकदा फुटीच्या रूपानं बाहेर येऊ शकते असे अंदाज वर्तवले जात आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? शरद पवारांचा पक्ष पुन्हा एकदा फुटीच्या उंबरठ्यावर आहे का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.